जय श्रीराम. उद्याच्या दिवशी शनिवारी सोळा तारखेला सकाळी साडेदहा वाजता भारताचे केंद्रीय जलशक्ती मंत्री माननीय नामदार सी आर पाटील साहेब यांची प्रचंड जाहीर सभा वरणगाव तिरंगा सर्कल येथे आयोजित केलेली आहे. आपले भाजप महा भाजप शिवसेना महायुतीचे उमेदवार माननीय संजय भाऊ वामन सावकारे यांच्या प्रचारार्थ उद्या या सभेचं आयोजन इथे अ, वरणगाव तिरंगा सर्कल इथे केलेलं आहे. तरी मी संपूर्ण वरणगाव शहर व परिसरातील नागरिकांना विनंती करतो की आज केंद्रीय मंत्री हे आपले भारतीय जनता पार्टीचे उमेदवार संजय भाऊ सावकारे यांच्या प्रचारार्थ वरणगावमध्ये इथे दाखल होत आहे. तरी सकाळी साडेदहा वाजता आपण सर्वांनी तिरंगा सर्कल येथे येऊन माननीय नामदार सी आर पाटील साहेब यांचे विचार आपण ऐकावे आणि एक विकासाचं विजन असणारं एक आपल्या वरणगाव परिसराचं अं, परिसराचे पुत्र आज गुजरात भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष झाले आणि आज केंद्रामध्ये कॅबिनेट मंत्री म्हणून सी आर पाटील साहेब तिथे झाले. प्रथम ते येत असल्यामुळे त्यांचंही स्वागत करणं आपलं वरणगावकरांचं आद्य कर्तव्य आहे. त्यासाठी संपूर्ण वरणगावकरांच्या वतीनं त्यांचं उद्या दिवशी इथे आगमन होत आहे, त्याकरता त्यांचं स्वागत करू आणि त्यांचे विचार ऐकण्यासाठी आपण सर्वांनी उद्या सकाळी साडेदहा वाजता तिरंगा सर्कल येथे यावे अशी परत वरणगाव भारतीय जनता पार्टीचे शहर अध्यक्ष सुनीलजी माडे व त्यांच्या संपूर्ण पदाधिकाऱ्यांच्या वतीनं मी जिल्हा उपाध्यक्ष म्हणून सर्वांना विनंती करतो की आपण उद्याच्या सभेला जास्तीत जास्त संख्येने तिरंगा सर्कल येथे सकाळी साडेदहा वाजता आपण यावे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वरणगाव.